धरतीची आम्ही लेकरं, भाग्यवान धरतीची आम्ही लेकरं. धरतीची आम्ही लेकरं, भाग्यवान धरतीची आम्ही लेकरं. शेतावर जाऊया, सांगाती गाऊया. शेतावर जाऊया, सांगाती गाऊया. राणीवनी गाती जशी रान पाखर, राणीवनी गाती जशी रान पाखर. धरतीची आम्ही लेकरं, भाग्यवान धरतीची आम्ही लेकरं. धरतीची आम्ही लेकरं, भाग्यवान धरतीची आम्ही लेकरं. मेहनत जिमिनीवारी केली वारीस भारी, मेहनत जिमिनीवारी केली वारीस भारी. आज आलं फळ त्याचं डुले शिवार, आज आलं फळ त्याचं डुले शिवार. धरतीची आम्ही लेकरं, भाग्यवान धरतीची आम्ही लेकरं. धरतीची आम्ही लेकरं, भाग्यवान धरतीची आम्ही लेकरं. शाळू जुंधळा मोती चमचम चमक्याती, शाळू जुंधळा मोती चमचम चकत्याती. मोत्यांची सालभर खाऊ भाकर, मोत्यांची सालभरी खाऊ भाकर. धरतीची आम्ही लेकरं, भाग्यवान धरतीची आम्ही लेकरं. धरतीची आम्ही लेकरं, भाग्यवान धरतीची आम्ही लेकरं. स्थापू समानता पोलादी ऐक्यता, स्थापू समानता पोलादी ऐक्यता. नाही धनी येत कुणी नाही चाकर, नाही धनी येत कुणी नाही चाकर. धरतीची आम्ही लेकरं, भाग्यवान धरतीची आम्ही लेकरं. धरतीची आम्ही लेकरं, भाग्यवान धरतीची आम्ही लेकरं. धरतीची आम्ही लेकरं.